राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
अबब, महाबळेश्वर रस्त्याला आंबेनळी घाटात नदीचे स्वरूप, ठेकेदार कंपनी व रस्ते विभागाचा बेजबाबदारपणा प्रवाशांसाठी ठरत आहे जीवघेणा. पोलादपूर महाबळेश्वर सुरूर मार्गाचे रुंदीकरणाचे कामाचा ठेका infra private limited with Surendra infra private limited कंपनीने MSRDC विभागाच्या माध्यमातून घेतला असून सदर मार्गावर या ढिसाळ व नियोजन शून्य कामामुळे हा महत्त्वाचा पर्यटन तसेच कोकण व घाटमाथा यांना जोडणारा महत्त्वाचा मार्ग सर्वत्र धोकादायक बनत चालला आहे. सदर मार्गावर सर्वत्र रुंदीकरणाच्या कामासाठी पावसाळ्यापूर्वी साईडपट्टी लगत मोठे खंदक खोदल्यामुळे सातत्याने वाहन पडून अपघात होत आहेत. पण आता चालू असणाऱ्या मुसळधार पावसात आंबेनळी घाटात कुंभरोशी वाडा ते चिरेखिंड या मार्गाला वाहणाऱ्या पाण्याने नदीचे स्वरूप आले आहे. मोठ्या प्रमाणात वाहणाऱ्या पाण्यामुळे रस्त्यावर सर्वत्र चिखलाचे साम्राज्य झाल्याने वाहन चालवणे वाहनधारकांना तारेवरची जीवघेणी कसरत करावी लागत आहे. तर दुचाकी स्वारांसाठी ठेकेदार कंपनी व संबंधित विभागाने मृत्यूचा जणू सापळाच तयार केला आहे. या महत्त्वाच्या मार्गावरील रोज वाहतूक करणाऱ्या हजारो वाहनांना होणारा त्रास त्वरित उपाययोजना करून थांबवावा, हेच या ठिकाणी काम करणाऱ्या बेजबाबदार ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांच्यावर कारवाई केली जावी अशी प्रवासी वर्ग व स्थानिकांकडून संतप्तपणे जोरात मागणी होत आहे. ब्युरो रिपोर्ट, झंझावात न्यूजसाठी प्रतापगड प्रतिनिधी आनंद उतेकर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.